अधिकाऱ्यांनी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आज रॅलीचं भव्य असं आयोजन केलं सर्व नेत्यांना आमंत्रित केलं आणि ही रॅली खरडा शहरामधून फिरली आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी आणि नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि म्हणून आता सकाळी देखील एक रॅली झाली आता देखील आमची रॅली झाली या दोन रॅलीतला फरक लोकांना कळला आहे आणि आता वारं फिरल्याचा फरक देखील लोकांच्या ध्यानात आलेला आहे आणि त्यामुळं खरडा परिसरामधून मला मोठ्या अपेक्षा आहेत कार्यकर्ते देखील बोलून दाखवतात वेगवेगळ्या माध्यमातून सर्वेची रिपोर्ट देखील प्राप्त झालेले जो गेल्या वेळेस अपघाताने माझा पराजय झाला त्याचं प्रायचित्त संपूर्ण जनतेला आणि नागरिकाला आता मिळाले अशी भावना मला पाहायला आणि बघायला मिळते म्हणजे येणाऱ्या सहा दिवसाच्या कालखंडामध्ये आणखी प्रचार शिगेला पोचेल प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा कार्यकर्ता घराघरामध्ये जाईल आणि केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची भूमिका आणि केलेल्या योजना आणि दिलेला लाभ आणि भविष्यात करणारा विकास हा नागरिकांना समजावून सांगेल आणि प्रचंड मताधिक्य आणि मताचं परिवर्तन हे महायुतीच्या बाजूने माझ्या कमळ या चिन्हासमोर घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील राहील अशी माझी अपेक्षा आहे सगळं नेत्यांची अपेक्षा आहे आणि या निमित्तानं अतिशय भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो शेवटी खरडा हे गाव नंतरचं मोठं गाव आहे आणि त्याच्यामध्ये एवढा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणं हे निश्चितच या निवडणुकीच्या काळात मोठी बाब आहे आणि त्याचा परिणाम आणि पडसाद आणि वीस तारखेला मतदान रूपामध्ये मिळतील आणि तेवीस तारखेला नक्की सकारात्मक निर्णय लागेल तेवढंच मला या ठिकाणी सांगायचं आज अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पाटील आणि राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आमदार पाशाबाई पटेल यांची दोघांची सभा आता थोड्या वेळात जामखेडला होणार आहे सतरा तारखेला केंद्रीय रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांची मिरजगावला सभा होणार आहे आणि अठरा तारखेला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री आदरणीय नामदार अमित भाई शहा यांची प्रचाराची सभा कर्जतला होणार आहे ही प्रचाराची सभा महाराष्ट्राच्या प्रचाराचा समारोप अमित भाई शहाच्या माध्यमातून कर्जत आणि जामखेड मतदारसंघात कर्जत येथे अठरा तारखेला होणार आहे अशा तीन सभा होणार आहे आणखी काही सभा नियोजित आहेत अजितदादाची दे सभा देखील होणार आहे त्याची देखील लवकरच तारीख आपल्याला कळणार आहे अशा एकंदरीत सर्व प्रचाराच्या सभा आपल्याला कर्जत जामखेडमध्ये होणार आहे कार्यकर्त्याची श्रद्धा आणि निष्ठा आहे आणि मी देखील पाच वर्ष याच पद्धतीनं चोवीस बाय सेवन अशा पद्धतीने काम करतो त्याच्यामुळे कार्यकर्ते निवडणुकीच्या काळात अंग झोपकून काम करतायत समोरच्या माणसाकडं अशी परिस्थिती बघायला मिळत नाही हाच दोघातला फरक आहे आणि हाच फरक निवडणुकीत जिंकून देणार आहे